आणि हे कुस्ती सचिन भाऊ श्रीधर तापकीर आणि भाऊ कुशालबाऊन पुरस्कृत कुस्ती सचिन भाऊ श्रीधर चला गैरा शरद चितपटात सोडवली जाणार नाही उजाडलं तरी गमतीचा भाग सोडा कुस्ती निकाली होणार बोलावं लागतं गमतीनं आणि सगळं सिरियस न पाहिजे कारण मैदानाला एक आगळा रंग निर्माण झाला पाहिजे अवघा रंग मैदानाला तिकीट लावून मैदाना व्हायचे आठवड्याला मैदान व्हायचं काळ बदलला परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे परिवर्तन आणि दोन्ही भाव तो खाली चरण आणि विश्वचरण ब्याण्णव दोन धोरण गेल्या वर्षी कोंडोर तालुका सभापती महादेवांना कोंडळे यांच्या गावात स्पर्धा होती काली आणि त्याचा भाऊ विश्वचरण कोपटले तो ओघ फायनल ला आले तो तो दीड लाख मिळाले दोन्ही भाऊ खून सर्वांना चितपट करत आला हा वरून सर्वांना चितपट करत आला बघा गदाई मिळवली आणि खेळ दाखवायचा तुम्ही आणि दुसरी गोष्ट एकमेकांची नोंद घ्या तुम्ही कुस्ती निकाली झाली शिवाय आता चाललेला दोन्ही कुस्त्या शेवटच्या दोन्ही कुस्त्या निकाली झाल्याशिवाय सोडणार नाही मैदानात चला आणि नगरला ज्या वेळेस मेडल मिळवलं या कालीचरण सचिन भाऊ सचिन भाऊ काली चरण विश्वचरणला खांद्यावर उचलून घेतलं कडकडाट झाला केलं बघा आहेत ना अशी थोर काय काय दोघं भाऊ किती तालमीत एकत्र एकत्र लढत असतील तेवढं गावाला ते अभिमान महाड्याचा पैलवान आहे किती अभिमान वाटत असेल आणि माता किती आनंद होत असेल म्हणून अशी संतती मागासारखी संतती आपल्याला तयार करायची गावातून घरात घरातो मनानगडणार यासाठी हे चौरीचं मैदान आहे घरात समाजाचा प्रबळ नेतृत्व केला ते फलवंतानं निर्माण केलं बलवंत नसते तर हे रैते राज्य निर्माण झालं नसत बलवान नसते तर ब्रिटिश सत्तेला उलटून टाकण्याची ताकद हिंमत कोणतच ता नसती म्हणून ही शहराची वेळाची साधू संतांची भूमी आहे महाराष्ट्रात अशी चिकनारी चिनारी काही चरण सोबत रविराज कोई आंतरराष्ट्रीय पहिला वर्ल्ड चॅम्पियनला सुवर्ण कामगिरी करणारा रविराज चव्हाण अर्जुन काका पवार गोविंद पवार आणि शरद पवार दोन सख्य भाव पुतऱ्या आणखी पंकज तो मी मेडलिस्ट आहे आणि दीपक पवार काका पण बघा देशात टक्का फिरवला काका पवारांना तेवीस देशात सोप नाही बारा वर्ष संघर्ष आहे त्यावेळेस एकही महाराष्ट्राचं दिल्लीमध्येही महाराष्ट्राचा संघर्ष आहे ना मंडळी खाजगी मध्ये कधी जा आणि मग त्याग पैलवानाचा काय त्याग असतो त्याग केल्याशिवाय येस नाही त्यागच पाहिजे तर आणि एक पोजिशन मला जोडू नको रविराज आणि काली दोन आणि तमाम कुस्ती शौकी सरोलीचा महाराष्ट्रात एक एक नंबरचा मैदान यशस्वी होत आहे सगळ्यांची साथ वागेश्वरांचा आशीर्वाद बजरंग बलीचा आशीर्वाद छत्रपती शिवरायांचा धर्मवीर संभाजीराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे हात तुमचं करून सर्वांनी

एकही महाराष्ट्राचा बोर्ग दिलेला असायचं खाजगी मध्ये कधी ऐकायचा आणि मग त्याग पैलवानाचा काय त्याग असतो त्याग केल्याशिवाय यश नाही त्यागच पाहिजे तर आणि शहराज एक पोझिशन पाण्यास नको रविराज आणि कालीचरण दोन आणि तमाम कुस्ती शौके सरोलीचा महाराष्ट्राचं एक नंबरचं मैदान यशस्वी होत आहे सगळ्यांची साथ वागेश्वराचा आशीर्वाद आशीर्वाद छत्रपती शिवरायांचा धर्मवीर संभाजीराजांचा आशीर्वाद पाठी आपल्या पाठीशी जरा हा तुम्ही करून सर्वांनी आपल्या देवताचा जय जयकार करूया

बरोबर का बाराव्या शतकात ही चोरली नगरी शतकात नगरी म्हणून ही परंपरा टिकवणारे हे सगळे कार्यकर्ते वडील आशीर्वाद घेऊन तरुण पिढीने हे कार्य सर्व आयोजित केले विविध कार्यक्रमाचं आयोजन फक्त थक जाय का बिलकरण उठाणा सर्वांनी मिळवून हे भागेश्वराचं कार्य या शिवरायाच्या महाराष्ट्राचं कार्य माझ्या शंभूराजाचं कार्य आणि या भारत मातेचं कार्य आपल्याला करायचंय म्हणून एकमेका घेताना काय आणलं नाही जाताना काही घेऊन जाणार नाही ए पडेग पडेगा खाली हात जायला पडेगा बारावी रुपी कीर्ती रुपये आहे काहीतरी मागणं हो सांगत असतात आता ते सत्काराचं तिकडे नियोजन करा हो मी बस गा टाळ्यासता कटकराच करा काय हो